रामनगर ते मानेगाव आणि नाव्हा ते पाथरूड या रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे, मुकेश चव्हाण, भाजप पदाधिकारी. जालन्यातील रामनगर ते मानेगाव आणि नाव्हा ते पाथरूड या रस्त्याचे काम चालू आहे. ही कामे निकृष्ट दर्जाची सुरू असून या संदर्भात संबंधित विभागाशी संपर्क साधलेला असता परंतु संबंधित विभागातील अधिकारी कर्मचारी सुद्धा रस्त्याबाबत उडवाउडवीची उत्तरे देत आहेत, असा आरोप पायगाव येथील नागरिकांनी केलाय. ही कामे तपासण्यासाठी समिती नेमून रस्त्याची गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करावे व चौकशी समितीने अहवाल दिल्याशिवाय संबंधित कामाचे देयक अदा करू नये, अशा मागण्या भाजपचे युवा तालुका अध्यक्ष मुकेश चव्हाण यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केल्या आहेत.
दादा, काय सांगाल, नेमकं काय मागणी आहे तुमची? तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देखील दिलेलं आहे, कशा संदर्भात दिलं निवेदन?
आमच्या मी प्रथमतः प्रथमतः माझा परिचय देतो. मी मुकेश रमेश चव्हाण, मी भारतीय जनता पार्टीचा तालुका अध्यक्ष आहे युवा मोर्चाचा. माझ्या मतदारसंघात म्हणजे मी ज्या गणातून पंचायत समिती सदस्य होतो त्या मतदारसंघात जालना तालुक्यातील दोन प्रमुख मार्ग जातात. एक प्रमुख जिल्हा मार्ग क्रमांक दहा आणि एक दुसरा क्रमांक अकरा. या दोन्ही रस्त्याचे कामं चालू आहेत आणि हे दोन्ही रस्त्याचे कामं म्हणजे त्या ठिकाणी त्या कामावर कोणताही शाखा अभियंता येत नाही, उपअभियंता येत नाही आणि हे काम वाऱ्यावर चालू आहे.
बरं. नेमकं काय मागणी मग तुमची?
आमची मागणी आहे की हे जे काम चालू आहे या कामाची गुणवत्ता जर आपण पाहिली, माझ्याकडे त्या गुणवत्ते जे काम चालू आहे त्याचे माझ्याकडे फोटो आणि व्हिडिओ उपलब्ध आहेत. त्यामध्ये सर्रास ज्या कामावरच काम ओढल्या चाललंय आणि ह्यामुळं आणि ज्या ज्या ठिकाणी हे पुलाचे ह्याचे काम आहे त्या ठिकाणी कुठलंही बी आपण जे म्हणतो ना की पुढं काम आहे थांबा असे एक आपले हो होल्डिंग असतात, तसं नसल्यामुळं माझ्या आमच्या शेजारील गावाचा पाथरूड गावाचा एक छबुराव राठोड म्हणून त्याचा ॲक्सिडेंट झालेला आहे. तो आपल्या पर्णिका हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. तर आम्ही या संदर्भात आपल्या ज्या सार्वजनिक बांधकामच्या मुख्य कार्यकारी अभियंता आहेत मॅडम पवार मॅडम, आमचे तक्रार त्यांच्याकडे घेऊन गेलो. आम्ही त्यांना सांगितलं की हा रस्ता खूप ख खूप दिवसापासून रखडलेला होता, आता शासनाने याच्यावर निधी मंजूर केला आहे आणि हा या रस्त्याची तुम्ही चांगल्या प्रकारे काम करून घ्या. तर त्या म्हणल्या तुम्ही शाखा अभियंत्यांना भेटा. आम्ही त्यानंतर आम्ही शाखा अभियंता सूर्यवंशी साहेबांना भेटलो, उपशाखा अभियंता सूर्यवंशी साहेबांना भेटलो. तर त्यांचं बी म्हणणं आलं की आम्ही या ठिकाणी नवीन आलेलो आहे, मला या संदर्भात या रस्त्या संदर्भात काही माहीत नाही आणि या रस्त्यावर कोण शाखा शाखा अभियंता आहे या संदर्भात सुद्धा मला माहिती नाही. आणि म्हणलं साहेब तुम्हाला जर माहिती नसेल तर हा रस्ता तुम्ही थांबवा. तर त्या रस्त्या काम थांबवा, तरी साहेब कोणीच त्या कामाचं दखल घेत नाही. म्हणून आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं आणि विनंती केली की तुम्ही या जे काम चालू आहे याची सखोल चौकशी करा, जेणेकरून जे जालना तालुक्यातील या दोन रस्त्यावर गेली म्हणजे पंच्याहत्तर गावे खाली या रस्त्यावरून वावरतात त्यांना न्याय मिळेल. आणि या रस्त्याची दुरावस्था असल्यामुळं अनेक लोकांना मणक्याचे आजार आजार उद्भवलेले आहे. त्यामुळं आम्ही आता कलेक्टर साहेबांना विनंती केली आणि जर या रस्त्याची चौकशी जर चांगल्या प्रकारे झाली नाही तर आम्ही आंदोलनही करणार आहेत असं आता माझ्यासोबत
जिल्हाधिकाऱ्यांनी काय आ- आश्वासन दिलं तुम्हाला?
साहेब म्हणे मी या कामाची सखोल चौकशी करतो आणि दोषी जे कारवा जे अधिकारी आहेत कर्मचारी आहेत त्यांच्यावर कारवाई करतो आणि कॉन्ट्रॅक्टरला या कामाची गुणवत्ता वाढवण्यासंदर्भात निर्देशन देण्यास लावतो.